नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता याच्या अगोदर आपले सहा क्लास पूर्ण झालेले आहे. तर अरिवर्कचे क्लास जे काय आहे या अगोदर आपले सहा झालेले आहे आणि आजचा जो क्लास आहे तो सातवा आहे. तर या अगोदरचे जे दोन सुरुवातीचे पहिला, दुसरा आणि तिसरा, त्या तीनही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपलं जे अरिवर्कचं जे सामान लागतं आपल्याला अरिवर्कसाठी त्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तरी देखील मला बऱ्याचशा अशा कमेंट आल्या की बघा ते तीन व्हिडिओ बघितले की तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. तर तुम्ही काय करता, आता जो चालू आहे तो व्हिडिओ बघता आणि या अगोदरचे बघत नाही, त्यामुळे तुम्हाला ते प्रश्नांची उत्तरं मिळत नाही. तर तुम्ही अगोदरचेही व्हिडिओ बघा, तरी देखील मी तुम्हाला रिप्लायसुद्धा देते तुमच्या कमेंटला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या ह्या ज्या काही स्टिच आहे याला लागणारी ही सुई, तर बऱ्याच जणींनी हिचं नाव विचारलेलं आहे. तर बघा ह्या सुईला मला तरी माहीत नाही हिचं काही नाव आहे की काय. तर ही आपल्या हातशिलाई जशी असते ना, हातशिलाईची सुई तशीच आहे, फक्त हिचं हे जे नाकण आहे हे बघा, हा जो आपलं आपण जिथे धागा घालतो ते आहे, ते थोडंसं मोठं आहे, त्याच्यामध्ये हा धागा जो आहे जाड तो इझी जाऊन बसतो आणि इथे टोक नाही, हे बघा अजिबात इथे टोक नाही. अशा प्रकारे सुई आहे ही. तर तुम्ही गोदडी शिवण्याची सुई घेतली तरीही चालेल. बघा ह्याच सुईच्या मला दोन तीन कमेंट आलेले आहेत, त्यामुळे मला ही सुई परत आज मी या अगोदरही दाखवलेली आहे आणि सांगितलेलं आहे तुम्हाला, तरी आज परत दाखवते, ठीक आहे. तर अशा प्रकारे ही सुई आहे. आणि आपली रिंग जी आहे, एका ताईचा प्रश्न होता की दोन्ही रिंगला हा जो चिकट टेप आहे तो लावायचा का, तर हो, दोन्हीही रिंगला हा चिकट टेप लावून घ्यायचा आहे. बघा आतल्या रिंगलाही लावायचा आणि बाहेरच्या रिंगलाही लावून घ्यायचा, म्हणजे आपला हा जो कपडा आहे अगदी व्यवस्थित त्याच्यामध्ये फिक्स होतो, ठीक आहे. तर बघा ज्यांना कुणाला अजूनही सामान मिळालेलं नाही तर त्यांच्यासाठी बघा बऱ्याच ताईंनी मला कमेंट केलेली आहे की online जे सामान त्यांनी घेतलेलं आहे त्याची क्वालिटी छान आलेली आहे. तर ज्यांना online सामान घेता येईल त्यांनी online घ्या, किंवा तुमच्या जवळ आसपास जिथे आपल्या ब्लाऊजचं जे सामान लेस बघा लेस शो बटन वगैरे हे सामान जिथे मिळतं तिथेच तुम्हाला अरिवर्कचं सामान देखील मिळून जाईल. तरी त्याच्याही खूप कमेंट येतात की आम्हाला हे सामान कुठे मिळेल, तर तुमच्या जवळ आसपास तुम्ही जिथून ब्लाऊजसाठी सामान घेता तिथेच तुम्हाला हे सामान अगदी इझिली मिळून जाईल, कारण हे खूप ट्रेंडिंग आहे हे, आता हे सगळीकडेच हे सामान उपलब्ध आहे. याच्यातील एखादा सामान नाही मिळणार, एखादी वस्तू नाही मिळणार, परंतु बाकीचं तरी मिळून जाईल तुम्हाला. एखादी वस्तू नाही मिळाली त्याचं ॲडजस्ट करून घेता येतं आपल्याला, ठीक आहे.
त्याचबरोबर ज्या ताई पुण्याच्या असतील त्यांना त्यांनी पुण्याला तिथे मार्केटमध्ये जाऊन सामान घेऊ शकता. ठीक आहे. तर बघा अजून एक क्वेश्चन होता की अरिवर्क जर आपल्याला शिकायचं असेल तर ब्लाऊज यायला हवे का, असाही एक क्वेश्चन होता. तर काही हरकत नाही, तुम्हाला जर ब्लाऊज येत नसेल आणि तरी तुमची इच्छा आहे अरिवर्क करण्याची तरी देखील तुम्ही करू शकता. कसं आहे, तुम्ही हे वेगळं आहे, आपलं जे डिझाईन आहे हे वेगळं आणि ब्लाऊज शिवणं ते वेगळं. तुम्ही तुमचे जे टेलर आहेत त्यांच्याकडनं पेपर कटिंग तुमची तुमच्या मापाची पेपर कटिंग काढून आणायची. ठीक आहे. आणि ब्लाऊज पीसवरती मार्किंग करून तुम्ही तुमचं डिझाईन बनवायचं आणि त्या टेलरकडं ब्लाऊज शिवायला द्यायचा. खूप सोपं आहे, नाही ब्लाऊज शिवता आला तरीही चालतं, काहीही हरकत नाही. तर मार्किंग कसं करायचं आहे पेपर कटिंग ठेवून तेही मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला सांगणार आहे. अजून आपली सुरुवातच आहे. ठीक आहे. त्यानंतर तयार ब्लाऊज बघा, आता आपले तयार ब्लाऊज असतात, परंतु आपली खूप इच्छा असते की आपण त्याच्यावरती अरिवर्क करायला हवं किंवा एखाद्या छान छान साड्या असतात, खूप आपल्या आवडीच्या असतात आणि त्यावरती साधं आपल्याला डिझाईन नाही करता येत, तर तयार ब्लाऊजवरतीही डिझाईन कसं करायचं, त्याला ही रिंग कशी लावायची तयार ब्लाऊजला, हे देखील मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अशाही कमेंट होत्या मला, त्यामुळे आपण हळूहळू एक एक शिकत जाणार आहोत, तसं तसं आपण सर्व बघून घेणार आहोत, सगळं शिकून घेणार आहोत. तर चला मग आता आपले जे क्वेश्चन होते ते स सगळे झालेले आहेत. तर आता जे कोणी नवीन असाल, कारण बघा हे जे आपण हँडवर्क चालू केलेलं आहे तर याला एवढा रिस्पॉन्स मिळत नाही आहे. तर बघा तुम्हाला जर आवडत असेल तर मी हे शिकवते. मी तुम्हाला या अगोदरही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला जर आवडत असेल तरच आपण हँडवर्क घेऊया, जर नसेल आवडत तर आपण अरिवर्कला सुरुवात करूया. तरीही जो कालचा व्हिडिओ होता त्याला एवढं काय असे व्ह्यूज वगैरे आलेले नाहीत. तर तुम्ही कमेंट ज्या आहे त्या खूप सुंदर सुंदर करता, खूप छान छान कमेंट करतात, त्याने मला खूप असं छान वाटतं. तर आपल्या चॅनलवरती ज्या कोणी नवीन ताई असतील आणि त्यांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, हे जे मी डिझाईन तुम्हाला शिकवत आहे ते आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर बघा या अगोदरचे जे दोन व्हिडिओ आहेत त्यामध्ये मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला चेन स्टिच आणि बॅक स्टिच अशा दोन स्टिच शिकवलेल्या आहे. त्यानंतर मी तुम्हाला रनिंग स्टिच आणि स्टेम स्टिच ह्या दोन स्टिच शिकवलेल्या आहे. तर बघा आता ह्या चेन स्टिच आणि बॅक स्टिच ह्या दोन, एक थोडीशी अवघड आहे आणि एक जरा सोपी आहे. त्याचप्रमाणे कालचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये देखील बघा रनिंग स्टिच खूप सोपी होती, परंतु जी स्टेम स्टिच होती ती थोडीशी अवघड होती.
त्याचप्रकारे आजही आपण वेब स्टिच आणि लेझी डेझी, वेब स्टिच खूप सोपी आहे आणि लेझी डेझी थोडीशी अवघड आहे, तरी देखील आपण ती अगदी सोप्या पद्धतीने सोपं करून मी तुम्हाला शिकवणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला मी जे काही सांगते ते तुम्हाला कळेल. तर चला मग वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा इथे मी धागा भरून घेतलेला आहे आणि बघा आज आपल्याला कोणती स्टिच शिकायची आहे, वेब स्टिच आणि लेझी डेझी या दोन स्टिच आपण आज शिकणार आहोत. तर बघा आता वेब स्टिच जी आहे ती आपल्याला एकतर आपण हे बघा रनिंग स्टिचमध्ये शिकू शकतो किंवा बॅक स्टिचमध्ये करू शकतो. या दोन स्टिचमध्ये आपण वेब स्टिच करत असतो. तर बघा आता इथे मी धागा भरून घेतलेला आहे आणि बघा हा वेगळा कलर आहे आणि हा वेगळा कलर आहे. तर आपण काय करायचं आहे, आपण या ज्या आहे हे बघा ही स्टेम स्टिच आणि ही रनिंग स्टिच आणि वेब स्टिच या देखील आपण स्टेमसाठी वापरू शकतो. बघा आता आपण हे बघा जिथे आपण ही रनिंग स्टिचची सुई घातली होती सुरुवातीला तिथेच आपल्याला ही सुई घालून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे. आणि हे बघा हे बघा इथून इथून आपल्याला ही बाहेर काढायची. बघा अशा प्रकारे अतिशय सोपी आहे. परत आता हे बघा दुसरी अगदी सोपं आहे. हे बघा अशा प्रकारे आपल्याला ही बघू शकता. आणि आता ही सुरुवात आहे त्याच्यामुळे मोठे मोठे टाके आहेत. नंतर जेव्हा आपण बनवतो तेव्हा छोटे छोटे घ्यायचे आहे अगदी, म्हणजे ते दिसायला छान दिसतात. हे बघा आणि याची तुम्ही भरपूर अशी प्रॅक्टिस करायची आहे. आणि अशा प्रकारे नक्कीच तुम्ही नावे लिहून घेतली असेल. आणि हो, अजून एक कमेंट होती की याच्यासाठी वही करायची आहे का, रजिस्टर करायचं आहे आहे का, तर केलं तर अतिउत्तम. एखादी वही करा छोटीशी, जास्त मोठं काही करायची गरज नाही. त्यामध्ये बघा आपलं जे सामान आहे त्याची यादी लिहून घ्यायची. त्यानंतर मी तुम्हाला अरिवर्कचे जे प्र प्रकार आहे त्याची नावे दिलेली आहे. त्यानंतर मी तुम्हाला हँडवर्कमधील जे प्रकार आहेत त्याची नावे दिलेली आहेत. तर याच्यामध्ये खूप असे प्रकार आहेत. बघा ह्या ज्या स्टिच आहे याच्यामध्ये खूप प्रकार आहे. यातील मी सर्व तुम्हाला प्रकार शिकवणार नाही, कारण हे शिकवता शिकवता आपले जे व्ह्युअर्स आहे ते बोर झालेले आहे. त्यामुळे मी याच्यामध्ये फक्त तुम्हाला बेसिक शिकवणार आहे. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर अरिवर्क झाल्यानंतर आपण परत हे याचा ॲडव्हान्स घेऊयात. ठीक आहे. तर बघा अशा प्रकारे इथे आपली ही स्टिच जी आहे ती पूर्ण झाली. आता इथे बघा खाली जायचं आणि धागा पॅक करून घ्यायचा नेहमीप्रमाणे. बघा ठीक आहे. बघा खूप सोपी पद्धत आहे, खूप सोपी स्टिच आहे ही. अशा प्रकारे एक ते दोन गाठ देऊन घ्यायच्या, म्हणजे आपला धागा जो आहे तो पॅक होऊन जातो.
बघा दोन कलरमध्ये ही स्टिच जी आहे ती दिसत आहे, बघू शकता खूप सुंदर दिसते. आणि आपल्याला जर जाड करायचं असेल तर आपण याच्यामध्ये डबल धागा ओवून डबल धागेनेही ही बनवू शकतो, म्हणजे ती जाड होते. तर याची तुम्ही प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस करायला काही नाही, खूप सोपी आहे, फक्त ही लक्षात राहत नाही हिचं नाव. आता ह्या खूप साऱ्या स्टिच आहे तर ही कोणती ही कोणती ही कोणती असं आपल्याला लक्षात राहत नाही. तर बघा आपण हा जो बघा ऑरेंज कलरचा धागा आहे तिथे आपण स्टेम स्टिच आणि जिथून आपण येलो कलरचा धागा लावलेला आहे तिथे वेब स्टिच असं नाव टाकलं तरीही चालेल, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. बघा आता आपण लेझी डेझी बघणार आहोत, त्यासाठी धागा भरून घ्यायचा आहे. तर बघा आपण लेझी लेझी डेझी बनवत आहोत. तर हे बघा अशा प्रकारे इथून सुई घालून घेतली. बघा परत थोडेसे दोन तीन धागे सोडून सुई परत खाली घालायची आणि हे बघा इथूनच परत बा घालायची सुई आणि ही अशा प्रकारे थोडंसं पुढे आपल्याला काढायची आहे. बघा अशा प्रकारे. आणि हा जो धागा आहे हा इथून असा घालायचा. बघा जसं आपण चेन स्टिच केली ना त्याच प्रकारे करायचा आहे, फक्त याचा टाका जो आहे तो मोठा घेतलेला आहे आपण. बघा आणि इथे आता हे जे झालं तर आता याच्या डोक्यावरती बघा परत खाली घालायची सुई आणि अशी काढायची. हे बघा याला म्हणतात लेझी डेझी. बघा परत एक करून दाखवते मी. हे बघा इथून सुई काढली आणि परत थोडेसे दोन तीन धागे घालून सोडून पुढे अशा प्रकारे ही काढून घेतली. आणि हा जो धागा आहे तर बघा आणि इथून आपल्याला हा धागा जो आहे तो अशा प्रकारे घालायचा आणि सुई काढून घ्यायची. ठीक आहे. आणि त्यानंतर डोक्यावरतून परत अशी खाली घालायची आणि खालनं बाहेर काढायची. बघा अशा प्रकारे परत एक करून दाखवते मी तुम्हाला, म्हणजे लक्षात येईल. बघा हे बघा इथून सुई काढायची आपल्याला बाहेर आणि थोडंसं अंतर सोडून अगदी किंचित हा दोन तीन धागे फक्त असं घालून इथून पुढे ना आपल्याला ही सुई अशी काढायची. आणि हा जो धागा आहे आता कुठल्याही या बाजूने घेतला तरी चालेल आणि या बाजूने घेतला तरीही चालेल. ठीक आहे, काहीच अडचण नाही. अशा प्रकारे हे बघा काढून घ्यायची आणि डोक्यावरनं परत खाली घालून बाहेर काढायची. तर बघा आता ही जी स्टिच आहे मी तुम्हाला शिकवलेली लेझी डेझी, तर याच्यापासून आपण पानं तयार करू शकतो, फूल तयार करू शकतो, वेगवेगळ्या प्रकारे आपण याने तयार करू शकतो. तर चला आपण एक फुलही याचं करून बघूयात. तर इथे आता पॅक करून घेते मी. हे बघा मी एक फुल करून दाखवते म्हणजे तुम्हाला थोडीशी आयडिया येईल. तर त्या अगोदर याचं नाव लिहून घेऊया आपण. बघा कुठली आहे ही आपली stitch, lazy daisy, lazy daisy. बघा अशा प्रकारे नाव लिहून घ्या. आणि हे बघा आता येलो धाग्याची आपण वेब स्टिच बनवलेली आहे. तर येलो धाग्यालाच आपल्याला असा बाण करायचा आणि नाव लिहायचं वेब स्टिच. बघा अशा प्रकारे. ठीक आहे, आता आपण एखादं फ्लावर बनवून घेऊयात. बघा तर हे बघा आता हा जो धागा आहे मी तसाच ठेवला. आता याची वेगळी पद्धत मी तुम्हाला सांगते बरं का फ्लावर बनवण्याची. तर हे अशा प्रकारे इथे लेझी डेझीच आहे ही, परंतु याची पद्धत दुसरी आहे, दोन प्रकारे, ही वेगळी पद्धत, ही वेगळी पद्धत. तुम्ही कुठलीही पद्धत तुम्हाला जी सोपी वाटत असेल ती पद्धत तुम्ही वापरू शकता लेझी डेझी बनवण्यासाठी. तर बघा अशा प्रकारे ही सुई इथून घातली आणि इकडे अशा प्रकारे काढली. बघा त्यानंतर थोड्या थोड्या अंतरावरती तीच प्रोसेस करायची. बघा अशी काढायची आणि थोडीशी अंतर सोडून घालायची. बघा थोडंसं जवळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा अशा प्रकारे, आणि जास्त खेचायचं नाही, थोडं लूज सोडायचं. हे बघा अशा प्रकारे थोडं थोडं अंतरावरती, अगदी अर्धा अर्धा इंचही नाही आहे, अर्धा अर्धा इंच सोडलं तरीही चालेल. बघा अगदी थोडं थोड्या अंतरावरती मी हे अशा प्रकारे करून घेत आहे. बघू शकता अतिशय सोपी पद्धत आहे. तर तुम्हाला अजूनही काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता. आणि हँडवर्क करायचं नाही की क शिकायचं आहे की नाही हे मी तुम्हाला विचारलं होतं, तर बऱ्याचशा ताईंनी प्र मला उत्तर दिलं होतं की शिकायचं आहे, त्यामुळे आपण हे हँडवर्क चालू केलेलं आहे. परंतु मला अजूनही एक अशी कमेंट होती की आम्हाला हे हँडवर्क शिकायचं नाही, आम्हाला अरिवर्क शिकायचं आहे. तर बघा हे आपलं पूर्ण झालं आणि इथे आपण हे पॅक करून घेऊयात.
तर बघा मी हा तुम्हाला अरिवर्क देखील शिकवणार आहे, त्यामुळे आपलं जे हँडवर्क आहे हे थोडंसं पटपट चालू आहे आणि तुम्हीही प्रॅक्टिस करत असाल मलाही असं वाटतंय. बघा आता हे पूर्ण आपण असे टाके देऊन घेतले, हा धागा जो आहे हा चेंज करून घ्यायचा आहे. नसेल चेंज करायचा तर ह्याच कलरने देखील तुम्ही पुढची प्रोसेस करू शकता. तर बघा ह्याच्यामध्ये मी दुसरा धागा भरून घेतला आणि हे बघा आता मी इथे दोन सर्कल केले होते. बघा एक बाहेरचं सर्कल, तिथे आपण अशा प्रकारे स्टिच देऊन घेतल्या. त्यानंतर आतला एक सर्कल आहे छोटासा, तर हे बघा त्या सर्कलमधून बाहेर काढलाय धागा मी. बघा तर पूर्ण सर्कलमधून नाही, जिथून आपण ड्रॉ केलेला आहे तिथून बाहेर काढलेला आहे. आणि हे बघा इथून आता आपण हे टाके जे दिलेले आहेत त्या टाकेतून आपल्याला हे बाहेर काढायचं. बघा अशा प्रकारे. आणि परत जिथून काढलाय आपण धागा तिथेच परत आपल्याला घालायचा. बघा बघा ही एक लेडी लेझी डेझीची ही एक पद्धत आहे. बघा अशा प्रकारे. आता परत इथून काढलाय मी, एक दोन धागे ब्लाऊज पीसचे सोडून द्यायचे म्हणजे धागा निसटणार नाही. आणि हे बघा अशा प्रकारे बघू शकता. तर अतिशय सोपी पद्धत आहे. तर थोडासा मो मोठा घेतला असता फूल तर अजून सुंदर दिसलं असतं हे. तर बघा अशाच प्रकारे प्रकारे आपल्याला हे पूर्ण जे आपण स्टिच बनवून घेतलेले आहे साईडच्या त्यामधनं हे बघा अशाच प्रकारे आपल्याला हे पूर्ण करून घ्यायचं आहे. बघू शकता. बघा अशा प्रकारे. आणि परत इथेच घालायचा. त्यानंतर परत तिथूनच त्याच्या शेजारूनच काढायचं बाहेर आणि या टाक्यातून त्याच्या शेजारच्या टाक्यातून बाहेर घाला काढायचं. हे बघा अशा प्रकारे. आणि परत इथे इथे घालायचा. बघा अशाच प्रकारे हे करायचं आहे. बघू शकता तुम्हाला जवळून दाखवते मी. तर मी हे राहिलेले करून घेते म्हणजे आपला व्हिडिओ मोठा होणार नाही. तर बघा अशा प्रकारे मी इथे हे पूर्ण जे फ्लावर आहे ते बनवून घेतलेलं आहे. बघू शकता. तर आता हे पूर्ण बनवून झालं. आता परत आपण जो पहिला टाका घेतलेला होता तिथून परत आपल्याला तीच प्रोसेस करायची आहे, म्हणजे आपलं फूल जे आहे ते अगदी जाड होईल आणि अजून सुंदर दिसेल. बघा तर हे छोटं झालेलं आहे त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतोय.
बघा इथून हे बघा, इथून परत मी सुई घातली आणि परत अशी काढली. बघा म्हणजे आपलं जे आहे ती थोडीशी पाकळी जी आहे ती फुलाची ती थोडी जाड होईल. बघा बघा दुसरा टाका घ्यायचा आपल्याला आता. परत आपल्याला हीच प्रोसेस करायची आहे. बघा इथे घालायचा आणि परत इकडनं काढायचा. थोडंसं याचं कलर कॉम्बिनेशन व्यवस्थित झालेलं नाही. तुम्ही जर याच्यामध्ये व्हाईट कलर, पिंक कलर आणि ग्रीन कलर जर घेतला ना तर खूप सुंदर असं कॉम्बिनेशन दिसतं. पण माझ्याकडे तो धागा शिल्लक राहिलेला नव्हता, त्यामुळे मी हेच धागे घेतलेले आहे. तर तुमच्याकडे जर ते धागे असतील व्हाईट कलर, पिंक कलर किंवा पिंकच्या ऐवजी रेड घेतला तरीही चालतो, तर त्याने खूप सुंदर हे फ्लावर दिसतं. तर बघा अशा प्रकारे हे पूर्ण करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा अशा प्रकारे हे पूर्ण करून घेते. आता राहिलेले दोन तीन पाकळ्या. तर बघा अशा प्रकारे ही आपली पूर्ण झाली. आणि बघा खालच्या बाजूने आपण ही गाठ देऊन घेऊयात आणि धागा कट करून घेऊयात. तर बघा परत मी तोच धागा घेतलाय आणि परत आपल्याला हे टाके देऊन घ्यायचे. बघा ज्या प्रकारे अगोदर दिले आपण त्याच प्रकारे.
हे बघा अशा प्रकारे तिथून घातलं की ते बाहेर काढायचं. बघा आतलं जेवढं आपण डबल लेअर घेतले तेवढेच बाहेर पण डबल लेअर घ्यायचे. जर समजा आपण बा आतले सिंगल ठेवले असते तर बाहेर पण आपण सिंगलच ठेवले असते. म्हणजे काय होतं, आतलं जाड दिसतं आणि बाहेरचं पातळ दिसतं, त्यामुळे. तर हे बघा अशा प्रकारे बघा आता थोडंसं उठून दिसते आहे. तर बघा अशा प्रकारे मी हे करून घेते. तर बघा इथे मी परत हा धागा भरून घेतला, हे पूर्ण करून घेतलं. आणि आता आपण इथले हे बघा एकतर स्टेम स्टिच इथे वापरू शकतो किंवा चेन स्टिच किंवा बॅक स्टिच किंवा ही बघा वेब स्टिच आणि रनिंग स्टिच यापैकी कुठलीही स्टिच तुम्ही इथे वापरू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. तर बघा मी इथे ना स्टेम स्टिच वापरत आहे. तर माझ्याकडे जो ग्रीन कलर शिल्लक नाही बघा, तर मी हाच लावून घेते आहे, काही प्रॉब्लेम नाही. फक्त आपलं जे फ्लावर बनवलेलं आहे ते दिसायला व्यवस्थित दिसणार नाही, परंतु आपल्या तुम्हाला शिकायचं आहे तर बघा शिकून घ्या. कलर कॉम्बिनेशन छान झाल्यावर अजूनच छान वाटतं. तर बघा आपण आता स्टेम स्टिच इथे पूर्ण बनवून घेऊयात. सुंदर अशी इथे आपले स्टेम स्टिच तयार झालेली आहे, बघू शकता. त्यानंतर बघा पानांसाठी पण मी तुम्हाला दुसरा धागा घालून दाखवला, म्हणजे तुम्हालाही हे जरा वेगळं दिसेल पान वगैरे. तर इथे हिरवाच कलर हवा होता, अजून छान दिसलं असतं, परंतु तो नाही, त्याच्यामुळे आपल्याला धकून घ्यायचं आहे, थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे जेवढं पान घ्यायचं आहे आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे इथे पण आपल्याला लेझी डेझीच वापरायची आहे. बघा हे बघा आता ही लेझी डेझी ही पद्धत मी इथे वापरलेली आहे आणि ही दुसरी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्हाला कोणती पद्धत बनवायची आहे, कुठल्या पद्धतीने तुम्हाला बनवायचं आहे ते तुमच्यावरती आहे, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जी पद्धत आवडेल ती तुम्ही करू शकता, जी तुम्हाला सोपी वाटेल ती तुम्ही वापरू शकता.
अशा प्रकारे डोक्यावरतून परत सुई खाली घालायची. बघा अतिशय सोप्या स्टिच आहे, फक्त थोडीशी प्रॅक्टिसची आणि लक्ष देऊन बघण्याची गरज आहे, बाकी काहीच अवघड नाही. अशा प्रकारे आता तुम्ही या स्टिच वापरून थोडे थोडे डिझाईन बनवून घ्या आणि मला सांगा की आम्ही हे हे डिझाईन बनवलेले आहेत या स्टिच वापरून. तर बघा अशा प्रकारे आता या स्टिच वापरून तुम्हाला वेगवेगळे फ्लावर्स वगैरे बनवायचे आहे. तर तुम्ही नक्की बनवा, म्हणजे आपलाही हा जो क्लास आहे हा लवकर होऊन जाईल. ठीक आहे, नंतर पुढे आपल्याला अरिवर्कला सुरुवात करता येईल पटकन. म्हणजे ज्या ताईंना अरिवर्क शिकण्याची इच्छा आहे फक्त, तर त्यांनाही लवकरात लवकर अरिवर्क शिकता येईल. तर बघा अशा प्रकारे हे पण आपलं पानं जे आहे ते पूर्ण झालेले आहे. तर बघा लेझी डेझीपासून तुम्ही काय काय बनवू शकता, पानं बनवू शकता, फुलं बनवू शकता आणि त्याच प्रकारे स्टीम देखील बनवू शकता लेझी डेझीने. माझ्याकडे कलर नव्हते त्यामुळे मी हेच कलर वापरलेले आहे आणि थोडंसं फ्लावर छोटं झालेलं आहे. तर तुम्ही करताना थोडंसं मोठं घ्या, म्हणजे ते दिसायला अजून सुंदर दिसेल आणि भरून दिसेल. तर बघा अशा प्रकारे मी तुम्हाला इथे बघा वेब स्टिच आणि लेझी डेझी दाखवलेली आहे. लेझी डेझीमध्ये दोन प्रकार दाखवलेले आहे, दोन पद्धतीने दाखवलेले आहे. तर तुम्हाला जी पद्धत सोपी वाटत असेल ती तुम्ही करू शकता. तर बघा अशा प्रकारे मी तुम्हाला इथे अगदी सविस्तर पद्धतीने शिकवलेलं आहे. तर तुम्हाला नक्की समजलं असेल मी शिकवलेलं. जरीही काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही नक्की विचारू शकता, कारण फक्त इथे फ्लावरमध्येच थोडीशी गडबड झाली, गडबड काही झालेली नाही, अगदी सुंदर आलेलं आहे. जशी स्टिच आहे तशीच मी तुम्हाला सांगितले आहे, फक्त इथे फ्लावर छोटा झालेला आहे. बघा फक्त इथे फ्लावर थोडासा छोटा झाला, थोडा मोठा असता म्हणजे अजून सुटसुटीत झालं असतं, एवढाच फरक झालेला आहे, बाकी काही नाही. तुम्ही अशा प्रकारे थोडासा मोठा फ्लावर काढा, अजून वेगळं वेगळं डिझाईन करा आणि हे बघा लेझी डेझी करून बघा. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.